हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ. उरकलंय का नाही आत्या? माझं उरकलं की राव.
झाले आता देवपूजा करायची,
मी फक्त आता डोकं विचारणार आहे. आणि कुठं जायचंय?
भाजी करा.
हां, नाही तर माणसं म्हणते फिरायला चालल्या का दोघी जणी.
फिराय जाऊ की फिरायलाच आता मग तिकडं रानात.
कुठं? म्हणजे गार्डन बघाय कोणाला यायचं असलं तर आम्ही चाललोय, तुम्ही पण या सगळेजण बघायला.
हा बघायला मका.
<laughs> कसं काय सुंदर केलेलं आहे असं.
हा
आणि चला तर मग उराक तू.
हा उरका उरका.
सगळे सगळे आवरले पटापटा, रानात जायचे म्हणून, का तर भाजी वाया जाईन. बापू काय म्हणतात, थोडं दोन चार ज्ञानाच्या गोष्टी ऐकूया. रानात जायचंय का नाही बापूला विचारावं लागतंय की काय मग.
रानात जा की तुम्हाला सोडतो नेऊन. ही माझ्या बोटाला लागले उलीस, ते सुतळीनं पेंड्या बांधा येत नाहीत, मेन बोटच ही झालं.
पण आव सोडाय तरी येत आहे का नाही? आणि मग भाजी काढल्यावर न्यायचं कोण?
भाजी गाडी हाना येते की मूठ धरायला, हा फक्त गाठण द्या येत नाही म्हणून.
हा नाही म्हणजे गाडी नाही हा आलं पंचायत व्हायची. मला नात्याला जावं लागा डोक्या गुटुडी घेऊन.
हा गुरं बघतो आजच्या दिवस. आणि कापड चांगली होती बरं काही, फक्त गुंड्याचीच काळजी लागते, गुंड्या तुड तुड तुडती. हा असल्या गुंड्या.
म्हणजे नाही निघल्यावर पण पंचायत, आपटून धुतल्यावर पण गुंड्या फुटतात, लय अवघड आहे या.
हो कापडाचं नाही काय, अशी टाकली की धुती, पण गुंड्याची काळजी लागते.
बरं असू द्या, गुंड्याचं पण पाकिट आणते, माझी मी लावून देते.
बर बर चालेल.
उर का मग जेवलाय का?
काय नाही, आलो गाणगापूर ही हिंडून मनीषाने नेलं आणि गेलो तिच्या बरोबर आणि आलो.
हा पण
आणि काय नाही खर्च म्हणले बापू मीच करते खर्च. मी म्हणलं बरं तुझ्या मनाने, माझं नाही काय.
हो पण देव बघितला का?
देव बघितला की हळूच बघितला ते ह्याच्यातनं.
कशात ना, कॅमेऱ्यात ना?
हा ते दत्त हाया ते त्याच्यामुळं समज झालं सगळं सगळं बघितलं.
<laughs> हा मग गाण गाणगा बघितलं ना.
हो हो नाही आता जेवायचंय, तुम्ही जेवा.
बरं जेवलाय का? हा मग घ्या जेवून उरका पाडदेशीनी म्हणजे
हा पटलं बापूचं तर टाका आपलं कमेंट बिमेंट टाक, माझा फोटो बिटो मस्त दिसलं पाहिजे.
फोटो ना. बर बर, बापूचा फोटो चमकवायचा आहे. जेवा उरका म्हणजे जायला आम्हाला सोडता. चला तर एक आहे की अजून घरात. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, रवी दादा कुठे गेला? कसं आहे, रवी दादा कुठं जात नाहीत हो, पण घरातनं बाहेरच निघत नाहीत. आणि व्हिडिओ मध्ये हा
ते <clears throat> गुंडी तुटली, सुई आहे का?
तुमची कुठं तुटली बघू. अहो एक आहे की काय हो, एक तुटली तर एक आहे की हो का?
अरे
कुणाचं काय तर कोणाचं काय, ह्यांची काय तर गुंडी तुटली या.
शिकली गुंडी तुटली.
कुठली तुटली?
सुई आणि दोरा मी शिवतो. तू गुंडीला काय झालं मॅटर, ते गुंडी तुटली ना की मग शर्ट घालू वाटत नाही.
काय झालं? हा सांगा तुम्ही एकदा सांगाच हो. हा हा होय.
अशी आदली मधली ठीक आहे, पण खाल्लीच तुटली.
हम्म पण तुम्ही सांगितलं नाही तुम्हाला कपडे किती आहेत ती.
कपडे दोन, मला दोन ड्रेस आहे, दोन तीनच आहेत, लय नाहीत कपडे.
नाही एकदा सांगूनच टाका. दाखवू काय घरात नेऊन मग?
अगं ती नाटक करून गेवडात राहिला इस्त्रीचा
मग इस्त्रीला टाकली की नाही कपडे? आणि तुम्हाला एक गंमत दाखवू का, आमच्या त्यांनी हातावर काय बांधलंय
टाकली नाही कुठे?
तुम्हाला दिसतंय का? हा थांबा की
अगे दिसतंय की तसं दाखवते का
हो का? हा दाखवा, नीट दाखवा. हा
ही आत्ताच नाही, लग्नाच्या आधीच क्वालिटी.
ती का म्हणून बांधलेलो होय?
का म्हण गोंधले तो कसं असतात. हा हाय की आपल्या सगळे हो का इथंच.
बरं सुई आहे का? दे.
हा आणि ही आमच्या म्हाताऱ्याचा डबा आहे बरं का, कवाचा ठेवलाय जर्मनचा काय जणू, ती तसाच आहे सुईद्वाराचा आमच्या म्हाताऱ्याचाच होता. तर तुम्ही म्हणलं असताना कुठं, तर आता काय झालंय त्यांना बिजी ती दोन तीन महिने, त्यामुळे अशी झलक झलक तुम्हाला दाखवावं लागेल.
नाही नाही हेडी वय मी आहे की, पण मी क- आपल्या खरं तेच वर असतो.
हम्म हा ते खरं तेच वर अपडेट असते त्याच्यामुळे सांगते व. अं, कसं आहे ते असे त्यांची झलक झलक घ्यावं लागेल, कारण का ते एकदा गेले मग संध्याकाळी त्याचं, संध्याकाळी आले मग सकाळी जातात, असं बरोबर ना का काय चुकते?
हा हा हम्म.
तुम्ही गुंडी लावता का मी लावू?
तुला येईल का?
मला नाही जमायची, तुम्हीच लावा असून द्या.
तीन दिवस झालं सांगतो तू गुंडीला.
अयो कधी सांगितलं? अहो रोज एक शर्ट घालता तुम्ही, सगळ्यांना माहिती दिसतं व्हिडिओ मध्ये,
अगं आपटून आपटून गुंड्या तोडते हो.
कपडेच निघत नाही ती.
पप्पा चक्क गुंडे हे करतात.
कसं झालंय माझा हात पार दुखायला लागला, हो हातातली सगळी एक बांगडी तिची सुद्धा फुटून गेली दोन आपटून आपटून.
हो पप्पा, माझ्या इथं शाळेच्या ड्रेस
गरिबी लय वाईट मित्रांनो.
ही उंडा घेऊ नका बरं का,
हम्म.
अहो माणसाला गरीबातनं धड शिकतात सगळे, एकदा लगेच श्रीमंत झाल्या मग माणसाला गरीबाची काय किंमत कळायची.
हेच नाही मला लागणार आहे.
काय कायांचं कसं आहे, गुंडी तुटली की शर्ट नवा, पण आम्हाला तसं नाही, त्यालाच गुंड्या लावू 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 घाला.
माझी गुंडी नाही ना लागणार बाबा ही.
ती नाही गुंडी ही की हो का, ही त्याची गुंडी दिलेली असते का नाही आतमध्ये, आपण म्हणतो ही कशाला, पण ही तुटली बिटली तरी गुंडी लावायसाठी एक्स्ट्रा दिलेली असते त्यांनी.
तुझं शाळेत आवरलंय का सगुणा? बर तर असं लावू द्या गुंडी.
फक्त
तुमचं जेवण झालं का? जेवला? बर तर असं आम्ही चाललोय रानात. तुम्ही घरी का जायचंय कुठं? होय हो.
मम्मीची बा मम्मीची भाषा बोंबलत कुठे जायचं आहे का? पण व्हिडिओ चाल अयो स्टँड.
बघितलं का पोरगी? पोरगी कशी बोलली बघितलं का?
आता खरं तेच.
म्हणजे कसं बापाने शिकवलंय का खरं तेच बोलायला?
हम्म.
बरं असो लावा गुंडे. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ.
मी थांब थांब, असं नाही.
कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.
बरं.
आजीचं डोकं इचरून झालं, माझं डोकं इचरायचं आहे अजून.
आणि माझं देव पुंजायचं तवा.
हा असं.
कोण जायचं चला.
ए आजी तर देव पण जायचं तेव्हा.
माझं देव कोण पुजायचं?
नाही तुम्हीच पूजा द्यावा असून द्या.
ये आजी बाहेर आहे चला.
<laughs> माझं देव पुजायचे का?
हा
चला.
बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.
बाय बाय.